नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचा आपला भाग चाललाय 246वा, प्रकरण चाललंय 45वं, सुरातनकौ अंग. दोहे आपण घेणार आहोत 1 ते 3. प्रथम आपण अंगपरिचय ऐकूयात. कबीरांनी या प्रकरणात प्रेमाला मस्तकाचा सौदा असं म्हटलेलं आहे. तन मनाने भगवंताला समर्पित झालं पाहिजे. शूर मनुष्य कितीही घायाळ झाला तरी रणांगणातून पळून जात नाही. मग कबीर इथे सांगतायत की साधकानेही तसंच शूराप्रमाणे असलं पाहिजे. शूराचं युद्ध रणांगणावर शत्रूशी असतं, तर साधकाचं युद्ध स्वतःशीच असतं. स्वतःकडे असलेल्या काम क्रोधादी षड्रिपूंशीच असतं. केवळ आत्मप्राप्तीकडे लक्ष देऊन साधकाला या शत्रूंशी संग्राम करावा लागतो. मैदानातून पळून न जाता जर तो दृढपणे लढेल तर त्याला आत्मप्राप्ती होतेच. या व्यतिरिक्त कबीरांनी या प्रकरणात इतर काही विषयांचाही उल्लेख केलेला आहे. साधनेमध्ये प्रवृत्त झाल्यावर प्रभूशी मिलन हे निश्चितच आहे. मृत्यूला घाबरणं हे अज्ञाततेचं लक्षण आहे. वास्तविक मृत्यूच आत्म्याला शरीराच्या बंधातून सोडवतो. परंतु साधनेचा मार्ग काही सुगम नाहीये. मनुष्य साधनेच्या काठावर सुद्धा पोचत नाही. भगवंतांवर प्रेम करणं ही काही साधी सोपी गोष्ट नाहीये. जो आपले मस्तकही भगवंताला अर्पण करू शकतो तोच मनुष्य खरं प्रेम करू शकतो. सर्वसाधारणपणे मनुष्य साधक जीवन स्वीकारतो, परंतु षड्रिपूंशी युद्ध करण्याची वेळ आली की तो साधनेचा मार्ग सहजपणे सोडून देतो. साधनेच्या मार्गावर चालणं म्हणजे तलवारीच्या पात्यावर चालण्यासारखंच कठीण आहे. त्यासाठी त्यांनी सती, शूर ही प्रतीकं वापरलेली आहेत. तर प्रथम आपण पहिला दोहा ऐकूयात.
कायर हुआ न छूटिए कछु सूरातन साही. भरम भलका दूर करी सुमिरन सेल सबाही. कायर हुआ न छूटिए कछु सूरातन साही. भरम भलका दूर करी सुमिरन सेल सबाही.
प्रथम आपण कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. काईर, काईर म्हणजे मित्रा. साही म्हणजे सहन कर. भलका, भलका म्हणजे भाला. सेलवरची, खरं तर हे एक शस्त्र आहे. सबाही, सबाही हो म्हणजे सुसज्जित हो. दोह्याचा अर्थ ऐकूयात. घाबरून साधनारूपी मैदान तू सोडू नकोस. शूराप्रमाणे शरीराला होणारी पीडा सहन कर. भ्रमरूपी भाला दूर फेकून दे आणि नामस्मरणरूपी बर्चीने सुसज्जित हो. रणांगणावर शत्रूशी लढायचं असेल तर ज्याप्रमाणे शौर्य दाखवावं लागतं, झुंजारपणे लढावं लागतं, त्याचप्रमाणे साधनारूपी रणांगणावर सुद्धा काम क्रोधादी शत्रूंशी लढावंच लागतं. भाला आणि बर्ची ही पूर्वी शत्रूशी रणांगणावर लढण्यासाठी वापरण्यात येणारी शस्त्र होती. दोन्हीलाही लाकडी काठीच्या टोकाला धारदार टोकेरी अशी लोखंडी पाती बसवलेली असतात. परंतु भाला मात्र खूप लांब असतो, त्या मानाने बर्ची लांबीला कमी असते. शत्रूशी लढताना भाला वागवण्यापेक्षा बर्ची वापरणं जसं सोपं असतं, तसंच भ्रमरूपी शत्रूला ठार मारण्यासाठी निरनिराळ्या साधनारूपी भाले बाळगण्यापेक्षा नामस्मरणरूपी बर्चीच वापरावी असंच कबीर सांगत आहेत. आता ह्या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
घाबरून तू पळू नको रे, दाखवे शौर्य तू काही. भ्रम मनातील दूर करण्या, स्मरण बरची तू पाही. घाबरून तू पळू नको रे, दाखवे शौर्य तू काही. भ्रम मनातील दूर करण्या, स्मरण बरची तू पाही.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
शूणे पड्या न छूटियो, सुन रे जीव अबूल. कबीर मरी मैदान में, करी इंद्रिया सोजू. शूणे पड्या न छूटियो, सुन रे जीव अबूल. कबीर मरी मैदान में, करी इंद्रिया सोजू.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. शूण, शूण म्हणजे कोपरा किंवा एकांत. अबूझ, अबूझ म्हणजे अज्ञानी. मैदान, मैदान म्हणजे रणांगण. जूझ, जूझ म्हणजे युद्ध. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे अज्ञानी जीवा, तू लक्ष देऊन ऐक. अशा प्रकारे एकांतात तपस्या करून तुझी कधीही सुटका होणार नाही. म्हणून तू सावधान होऊन आपल्या जीवनरूपी रणक्षेत्रात आपल्या इंद्रियरूपी शत्रूंशी युद्ध कर. साधना ही एकांतात केली जाते. साधनेसाठी एकांत आवश्यकही आहे, परंतु रोज एक ठराविक काळ एकांतात साधना केली म्हणजेच आपली मायेच्या बंधनातून सुटका होईल अशा भ्रमात तू राहू नकोस. एकांतवासात काही वेळ सोडला तर मनुष्याला दिवसभर काम क्रोधादी शत्रूंशी युद्ध करावंच लागतं. एकांतात जे मन ईश्वराशी जडवून ठेवलेलं असतं, तसंच आठही प्रहर ईश्वराशी संलग्न होऊनच राहावं लागतं आणि त्यासाठी इंद्रियांशी सतत युद्ध करावं लागतं. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
सेवन एकांताचे करुनी मोक्ष मिळे ही भ्रांती. इंद्रियांशी युद्ध करुनी मिळवी जीवा शांती. सेवन एकांताचे करुनी मोक्ष मिळे ही भ्रांती. इंद्रियांशी युद्ध करुनी मिळवी जीवा शांती.
पुढचा तिसरा दोहा ऐकूयात.
कबीर सोई सूरिवा मनसू मांडे जूर. पंचपयादा पाडिले दूर करे सब दूज. कबीर सोई सूरिवा मनसू मांडे जूर. पंचपयादा पाडिले दूर करे सब दूज.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. पयादा, पयादा म्हणजे पायदळ. दूज, दूज म्हणजे द्वैत. दोह्याचा अर्थ ऐकूयात.
कबीर म्हणतात की तोच जीव शूरवीर आहे जो मनाशी संघर्ष करतो. म्हणून 5 पायदळांच्या सैनिकांचा समूळ नाश करा. 5 पायदळ कोण आहेत? तर काम, क्रोध, मद, लोभ आणि मोह. तरच तुमची सारी संकटं नष्ट होतील. कबीरांनी साधकाला शूराच्या रूपात प्रस्तुत केलेला आहे. शूर जसा मैदानात युद्ध करतो तसंच साधकालाही मनाशी युद्ध करावं लागतं. सैन्यांची गजदळ, घोडदळ, रथदळ आणि पायदळ अशी 4 अंग असतात. तसंच मनरूपी शत्रूच्या पायदळात काम, क्रोधादी 5 मोठे सैनिक आहेत. त्यांचा निरास करावाच लागतो. त्यांचा पाडाव करून अद्वैताचा अनुभव घ्यावा लागतो. आता आपण याच दोह्यावरची मराठी साखी ऐकणार आहोत आणि या साखीबरोबरच आजचा आपला भाग आपण इथे संपवणार आहोत.
तोच असे तो खरा शूरवीर, करी जो मनाशी युद्ध. पंचपाय दळ ठार करुनी दूर करे जो द्वैत. तोच असे तो खरा शूरवीर, करी जो मनाशी युद्ध. पंचपाय दळ ठार करुनी दूर करे जो द्वैत.